इंदिरानगर परिसरामध्ये आर्ट इम्प्रिंट या आगळ्या वेगळ्या दुकानाचे उद्घाटन सिने अभिनेता मिलिंद गुणाजी यांच्या हस्ते आणि भाजपाची माजी नगरसेविका दीपाली कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. नाशिक शहरातील इंदिरानगर या परिसरामध्ये विवेक वामनराव देवडीकर यांनी नाशिककरांसाठी कस्टमाइज प्रिंटिंगची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. T shirt, hoodies, ladies tops, photo frames, mugs आणि अशा बऱ्याच गिफ्ट्सवर तुम्हाला पाहिजे ते प्रिंट करून घ्यायची सोय एकाच ठिकाणी मिळेल. आर्ट इम्प्रिंटच्या वेबसाईटवर शेकडो डिझाईन्स उपलब्ध आहेत. प्रिंटिंग करायला ग्राहक त्यातून डिझाईन निवडू शकता किंवा आपले स्वतःचे डिझाईन, फोटो, मजकूर देऊन ग्राहक प्रिंट करून घेऊ शकता. इंदिरानगर परिसरात नाशिक रोड व्यापारी बँकेच्या शेजारी आर्ट इम्प्रिंट हे दुकान सुरू करण्यात आलेलं आहे. दुकानाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना सिने अभिनेते मिलिंद गुणाजी म्हणाले की आर्ट इम्प्रिंट या दुकानामुळे परिसरातील नागरिकांना वेगवेगळ्या गिफ्ट, प्रिंटेड आयटम्स एकाच छताखाली मिळणार आहेत आणि त्याचा आनंद आहे. नागरिक या दुकानाचा अवश्य लाभ घेतील असा विश्वास व्यक्त करून त्यांनी दुकानाचे संचालक विवेक वामनराव देवडीकर आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
देवडीकरांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नवीन आर्ट इम्प्रिंट या शोरूमच्या किंवा ज्याला आपण कस्टमाइज्ड प्रिंटिंगचं शॉप म्हणू शकतो, अशा शॉपचं उद्घाटन करायला आणि माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. मला खात्री आहे की हे दुकान उत्तम चालेल आणि मोठे मोठ्या प्रमाणात त्याची भरभराट होईल. धन्यवाद.
भाजपाच्या माजी नगरसेविका दीपाली कुलकर्णी यांनी इंदिरानगर परिसरामध्ये आर्ट इम्प्रिंट हे वेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी सुरू असल्यामुळे आनंद व्यक्त करत दुकानाची आणि संचालकांची उन्नती आणि भरभराट व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करताना म्हटलं आहे की या परिसरातील विकासाला आर्ट इम्प्रिंटमुळे चालना मिळणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आर्ट इम्प्रिंट म्हणजे यांनी नवीन व्यवसायामध्ये अ, पाऊल उचललेलं आहे. नवीन व्यवसाय करण्याचं त्यांचं मोठं महत्वाकांक्षा दिसते. ॲक्च्युली ते स्वतः त्यांची अकॅडमी आहे, त्यांचे मिसेस मुंबईला असतात, मुलगी मुंबईला असते. त्यांना म्हटलं इकडे कोण बघणार आहे? म्हणजे निम्मा वेळ मी इथे राहणार, निम्मा वेळ मी मॅनेजर आणि सेल्समन ठेवणार. काहीच हरकत नाही, कारण की इंदिरानगरच्या दृष्टिकोनात हे पहिलंच दुकान इथे आहे. या ठिकाणी अ- अगोदर मॉडर्न कॅफे होतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. ते मॉडर्न कॅफे इतकं सुंदर, इतकं छान चालायचं की माझी मुलगी रोज एकदा इथे यायचीच. तर त्याच्यामुळे यांचंही दुकान असंच भरभराटीने नक्की चालेल, कारण की जेव्हा अगोदरची वास्तू चांगली झाली, शंभर टक्के दुसऱ्या वास्तूमध्ये अं, दुसऱ्यांनी जेव्हा इथे प्रवेश केला त्यांचं सुद्धा नक्कीच कल्याण होईल आणि नक्की माझ्या खूप शुभेच्छा राहतील.
या ठिकाणी त्यांनी कप्स, टी शर्ट्स, अगदी तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही प्रिंट करू शकता. तुमच्या कॉटन क्लॉथ चालणार आहे त्या मशीनला, दुसरं कुठलंही मटेरियल चालणार नाही, सिल्क मटेरियल वगैरे चालणार नाही. तर त्याच्यामुळे खूप चांगली सोय इंदिरानगर वासियांसाठी झालेली आहे आणि संपूर्ण इंदिरानगर वासियांनी या यांच्या दुकानाचा लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करते.
मनोगत व्यक्त करताना संचालक विवेक वामनराव देवडीकर यांनी सांगितले की हे दुकान सुरू करण्याची इच्छा म्हणजे आज जो ट्रेंड आहे, युवक युवती, लहान मुले किंवा त्यांना या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळाव्यात, एकाच ठिकाणी खरेदी करता याव्यात, हीच या पाठीमागची भावना होती आणि नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी विवेक देवडीकर, मिसेस देवडीकर. आम्ही इंदिरानगर राजसारथी सोसायटी समोर आर्ट इम्प्रिंट नावाचं एक आगळं वेगळं शॉप ओपन केलेलं आहे, चालू केलेलं आहे. आजच्या दिवशी आम्ही आपल्या सेवेत रुजू झालेलो आहोत. आर्ट इम्प्रिंटमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमाइज प्रिंटिंग सोल्युशन आम्ही सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. उदाहरणार्थ टी शर्ट आहेत, स्वेट शर्ट आहेत, हुडीज आहेत, लेडीज क्रॉप क्रॉप क्रॉप्स आहेत, जे आहेत मग्स आहेत, फोटो फ्रेम्स आहेत, म्हणजे सगळे विविध प्रकारचे गिफ्ट आयटम्स, अपॅरल्स हे सगळे आम्ही कस्टमाइज प्रिंट करून तुम्हाला उपलब्ध करून देतोय. त्यामध्ये हजारो डिझाईन आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्ही स्वतः तुमची डिझाईन्स तुम्ही आम्हाला पाठवू शकता, तुमच्या मनाने तयार करून आम्हाला देऊ शकता. त्यात आम्ही तुमच्या आवडीच्या टी शर्ट वर आम्ही प्रिंट करून देऊ, मगवर प्रिंट करून देऊ आणि तुमच्या एक आठवणी, तुमचं प्रेम, तुमच्या भावना तुम्ही स्वतःच्या जपून ठेवू शकता किंवा कुणाला आपल्या आवडीच्या व्यक्तीला, प्रेमाच्या व्यक्तीला तुम्ही एक भेट वस्तू म्हणून पण चांगली देऊ शकता. आणि याची क्वालिटी अतिशय चांगली आहे, याला कुठेही नुकसान नाही. तुम्ही म्हणजे काही त्याला टी शर्ट धुतला तुम्ही पन्नास साठ वेळ धुतला तरी त्याचा रंग जाणार नाही, याची आम्ही खात्री देतो. तसंच हे एक झालं इंडिव्हिज्युअल गिफ्ट बद्दल. पण तुम्ही जर गिफ्ट बल्क गिफ्ट बद्दल विचार केला की सण आपले इतके सण आपण साजरे करतो, होळी आहे, गणप गणेश उत्सव आहे किंवा दहीहंडी आहे, दिवाळी आहे, हे सगळे याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन उपलब्ध करून देतोय. तसं तुम्ही बल्क त्याच्यामध्ये तुमचा तुम्हाला ग्रुप असेल तर त्यामध्ये आपण अजून कन्सेशन देऊन ते तुम्हाला उपलब्ध करून देतोय. प्लस प्रत्येक कॉर्पोरेट गिफ्ट्स आपल्याकडे बरेच उपलब्ध आहेत, मग आहेत, माऊस पॅड्स आहेत, असे कॉर्पोरेट गिफ्ट सुद्धा आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. तर हे आगळं वेगळं शॉप आहे, पहिल्यांदाच इंदिरानगर या भागामध्ये आपण ओपन केलेलं आहे. तरी सर्वांनी माझी विनंती आहे, आमची दोघांची विनंती आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा, त्यांनी एकदा भेट अवश्य भेट द्यावी आणि स्वतः खात्री करून घ्यावी.
एवढंच माझी सगळ्यांना आव्हान आहे.
परिसरातील नागरिकांनी आर्ट इम्प्रिंट दुकानाच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी दुकानाचे संचालक विवेक देवडीकर, सौ तेजस्विनी देवडीकर आणि कुमारी श्रावणी देवडीकर हजर होते. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.